परिपाठाअंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे कोमल.
नमस्कार, माझे नाव कोमल. मी आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे. मी हे पुस्तक वाचले. या पुस्तकाचे नाव आहे देशोदेशीच्या कथा. या पुस्तकाचे मराठीमधून अनुवाद केलेला आहे पृथ्वीराज तोर या सरांनी. याची पृष्ठसंख्या आहे 72. हे पुस्तक खूप सुंदर आहे. या पुस्तकामध्ये 6 कथा आहेत. पहिली कथा आहे गाढवावरचं ग्रंथालय. दुसरी कथा आहे माझी बहीण ऐकू शकत नाही. तिसरी कथा आहे शाळेचा पहिला दिवस. चौथी कथा आहे लुलू मावशी. पाचवी कथा आहे फर्निनाची गोष्ट व सहावी कथा आहे फूट म्हणजे किती. यामधील सहाही कथा मनाच्या स्पर्शाची होत्या. मला या सहाही कथा फार आवडल्या. यामधली जी पहिली कथा होती गाढवावरचं ग्रंथालय, यामध्ये एक लुईस नावाचा माणूस होता आणि तो त्याला पुस्तकाची खूप आवड होती. तसंच आपल्याला सुद्धा पुस्तकाची खूप आवड असायला पाहिजे. आणि जो लुईस होता तो खूप पुस्तक वाचत होता. तसंच त्याच्यासारखं आपण पुस्तक वाचायला पाहिजे. आणि या कथेतून मी असं शिकले की आपण सुद्धा पुस्तक वाचायला पाहिजे. दुसरी कथा होती माझी बहीण ऐकू शकत नाही. ती कथासुद्धा मला फार आवडली. त्या कथेत असं होतं की एक बहीण होती, तिला कसं ऐकू येईल याचा किती प्रयत्न करत होती. माझ्या बहिणीला कसं सांगू, त्याला कसं कळेल, मी त्याला काय सांगत आहे हे त्याला कळावं यासाठी त्याची बहीण खूप प्रयत्न करत होती. व तिसरी कथा होती शाळेचा पहिला दिवस. त्यामध्ये एक मुलगी असते व त्याचा एक मित्र असतो. ती मुलगी अपंग असते. तिला शाळेत खूप जायची आवड असते. तर त्या मुलीसारखी आपल्यालासुद्धा शाळेत जायची आवड असायलाच हवी. आणि ती मुलगी तिला अपंग असून तिला वाटतं की मी शाळेत जावं, माझे त्याच्या घरासमोर जेव्हा त्याचे मित्र जायचे तेव्हा तिला वाटायचं मी सुद्धा यांच्यासारखी हसत हसत जाईल, हसत येईल, असं तिला वाटायचं. आणि जेव्हा त्याच्या शाळेतील मुख्याध्यापक त्यांनी जेव्हा त्याच्यासाठी रस्तासुद्धा बरोबर केला, तशीच आपण सुद्धा दुसऱ्यांची मदत केली पाहिजे. व यामधील चौथी कथा होती लुलू मावशी. लुलू मावशीला प्राण्यांची खूप आवड होती. लुलू मावशीने 14 कुत्रे पाळले होते व ती गाडी एके दिवशी ती जेव्हा ती जिथे राहत होती ती जेव्हा ती गाव सोडून जात होती तेव्हा ती मग ती एका त्याच्या मैत्रिणीच्या घरी गेली व ती म्हणले की हे कुत्र्याची बैलगाडी कशाला नेतेस, जीपमध्ये जाय. तेव्हा ती म्हणली मला नाही जायचं. तिला ती कुत्र्याचीच गाडी खूप आवडत होती. आपण सुद्धा त्याच्यासारखे प्राणी पाळले पाहिजे. व आणि त्यामध्ये ती मांजर, कुत्रा असे वेगवेगळे प्राणी पाळत होती. यामध्ये पाचवी कथा आहे फर्निनांची गोष्ट. एक कुत्रा असतो, एक बैल असतो व तो खूप त्याला फुलांचा वास फार आवडत असतो आणि ते जेव्हा एके झाडाखाली बसलेला असतो तेव्हा एक त्याला भुंगा चावतो व त्याला तो जेव्हा पळायला होतो तेव्हा त्याला सगळे म्हणतात की हा खूप शूर बैल आहे. तर म्हणून पण यामधून असं कळालं की आपण जे पाहतो तेच खरं नसतं. आणि यामधील सहावी कथा आहे फूट म्हणजे किती व यामधून मला कळालं की फूट म्हणजे किती असतं. आणि यामधील तो त्या राजा व राणीची गोष्टसुद्धा मला फार आवडली. धन्यवाद.